नमस्कार. मीरा सत्यात बोलत असतात. त्यावेळेला मीरा म्हणत असते, काही करून आपल्याला रवी भाऊजी आणि रियाला या घरात आणलंच पाहिजे. तेव्हा सत्या बोलतो, चल मग त्या विक्रांत ढवळीकरचे आहे ना दोन सटासट देतो लावून आणि त्या रवी रियाला घरात घेऊन येतो. हे ऐकताच मीरा बोलते, परत तसंच करायचं आहे का तुम्हाला? अहो असं का वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतं? मला तर समजतच नाही तुमच्या अशा वागण्याचा. अहो आता आपण रवी रिया या घरात कसे येतील या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना. तुम्हीच विचार करा. मला मला तर समजतच नाहीये रवी भाऊजी तिथे कसे काय राहिले. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तो ढवळीकर आहे ना, तो दिसतो तसा नाही, एक नंबरचा चॅप्टर माणूस आहे. त्यांनीच त्या रियाच्या मनात नाही नाही ते भरवलं असणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काही असलं तरी सुद्धा रियाचं काही चुकलं असं मला वाटत नाही, प्लीज. तर इकडे रवी त्याच्या बेडरूममध्ये बसून खूपच विचार करत असतो. तो म्हणत असतो, खूपच विचित्र घडतंय, जे घडतंय ते खूप विचित्र आहे, पण मी काहीच करू शकत नाही. पण मी इथे घर जावई म्हणून राहू शकत नाही. रियाचा राग मला समजतोय, मला कळतोय, पण रियाचं वागणं चुकीचं आहे. सत्यादादाची सुद्धा तिने बाजू समजून घ्यायला पाहिजे, पण ती मात्र तिची बाजू समजून घेतच नाहीये. ती फक्त तिच्या डॅडने सांगितलेल्या गोष्टींवरतीच विश्वास ठेवतेय. मी काय करू? मी इथे घर जावई म्हणून राहू शकत नाही. आणि तेव्हा तिथे रिया आलेली असते. तेव्हा रिया बोलते, रवी काय झालं? रवी आपण इथे आनंदात राहूया ना, तिकडे कशाला जायचं? आणि तसंही तिकडच्या गोष्टी मला नाही आवडत. रोज उठून तिथे भांडणं असतात, कटकटी असतात, मला नाही तिथे राहायचं. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया तुला या सर्व गोष्टी माहिती होत्या आणि तू आता असं वागतेस. रिया तुझं हे वागणं मला पटत नाही. रिया मी इथे घर जावई म्हणून नाही राहू शकत. आता तू विचार कर नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तू माझ्यासाठी इथे नाही राहू शकत. तेव्हा लगेच रवी बोलतो, तू माझ्यासाठी तिकडे येऊ शकत नाहीस का? रिया तूच विचार कर, तू जर का माझ्यासाठी तिकडे आलीस तर मला खूप आनंद होईल. तेव्हा मात्र रिया रवीला बोलते, नाही रवी, मी त्या घरात येणार नाही ज्या घरात माझ्या वडिलांना अजिबात मान नाही. आणि रिया सरळ जाऊन झोपते, पण रवीला मात्र तिथे अजिबात थांबायचं नसतं. रवी स्वतःशीच बोलतो, रिया मला माफ कर, पण मी या घरात नाही राहू शकत. तर इकडे शलाका विक्रांतला म्हणत असते, विक्रांत वाह, एक नंबर, शेवटी करून दाखवलंस. अरे तुला जे पाहिजे होतं ना ते शेवटी तुला मिळालं. आपली मुलगी तर या घरात आलीच, पण त्या सुधाकर गायकवाडच्या पोराला सुद्धा तू इथे आणलंस.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, त्या सुधाकरला ना मला पायदळी तुडवायचं होतं, पण काय करणार, नाहीच तुडवता आलं, पण याच्या पोराला मात्र मी आता पायदळी तुडवणार, त्याचा उठता बसता मी अपमान करणार. आता तू बघ त्याच्या पोराची काय अवस्था करतो ती. तेव्हा लगेच शलाका म्हणते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी या गोष्टी रिया समोर यायला नकोत, नाहीतर रिया कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे, नाहीतर त्या माणसाचा तिला लगेच लगेच काय येतो ते माहिती आहे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, आता मात्र मी माझ्या मुलीला माझ्यापासून लांब जाऊच देणार नाही. तर इकडे रवी मात्र घरातून रातोरात गायब झालेला असतो. रवी स्वतःशीच म्हणत असतो, सॉरी रिया, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, पण एक गोष्ट मात्र नक्की रिया, मी त्या घरात सुद्धा राहू शकत नाही, त्यापेक्षा मीच गायब झालो. तर इकडे रिया रात्रीची उठलेली असते, पण रवी मात्र तिला कुठेच दिसत नसतो. त्यामुळे रिया खूपच घाबरलेली असते. रिया म्हणते, रवी कुठे गेला, रवी का दिसत नाहीये मला? तेव्हा मात्र रियाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच विक्रांत शलाकाला ती हाक मारते, मम्मा, डॅड, रवी कुठे आहे? तेव्हा विक्रांत बोलतो, रवी कुठे आहे म्हणजे तो तुझ्यासोबतच तर होता ना. तेव्हा रिया बोलते, नाही ना, तो माझ्यासोबत नाहीये, मगाशीच आमचं बोलणं झालं, पण तो दुःखी दिसत होता, पण मी मात्र एवढं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. रवीने जाता जाता रियासाठी चिठ्ठी लिहिलेली असते आणि ती चिठ्ठी जेव्हा रिया वाचते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. ती चिठ्ठी वाचत असताना रिया म्हणत असते, रवी म्हणतोय की तुला रिया तुझ्या आई वडिलांजवळ राहायचं आहे, तू माझा विचार करतच नाहीयेस, मला तुझ्या घरी राहणं अजिबात पसंत नाही, मी त्या विक्रांत ढवळीकरच्या घरात राहूच शकत नाही, जिथे माझ्या वडिलांचा अपमान होतो त्या घरात तर अजिबात नाही. रिया, जसं तुझ्यासाठी तुझ्या वडिलांचं मान खूप महत्त्वाचे आहे, तसेच माझ्यासाठी सुद्धा माझ्या सत्यादादाचा मान खूप महत्त्वाचा आहे. माझा सत्यादादा चुकलाही नाही याची मला खात्री आहे, पण तरीसुद्धा मी तुला समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नव्हतीस. असं का वागतेस तू रिया? रिया, तू मला समजून तरी घे. तेव्हा मात्र रिया बोलते, बस आता मला या विषयावर नाही वाद घालायचा, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. काय करू मी डॅड, मी उगाचच रवीशी वाद घालत बसली, त्यापेक्षा त्याच्यासोबत निघून गेली असती तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तू असं का बोलतेस? रिया अगं तू तू आमचा नाही विचार करणार, तो जर का त्याच्या आई वडिलांचा त्याच्या भावाचा विचार करतोय तर तू आमचा का विचार करत नाही आहेस? तेव्हा रिया बोलते, खरं सांगू का, मी तुमचाच विचार करून इथे थांबली आहे, पण तुम्ही सुद्धा जरा माझा विचार करा, माझ्या भावनांचा विचार करा. अरे मला किती त्रास होत असेल या गोष्टींचा, त्याचा तरी विचार करा. प्लीज प्लीज गोष्टी समजून घ्या.
तेव्हा मात्र लगेच विक्रांत बोलतो, बस झाला रिया, आता या या गोष्टी समजून घेण्याच्या पलीकडे आहेत. आणि रिया खरं सांगू का, मला तुझंच वागणं कळत नाहीये, तू असं का वागतेस? रिया अगं तू स्वतःहून जरा विचार कर, तो रवी जर का स्वतःच्या आई वडिलांचा विचार करतोय तर तू आमचा केला पाहिजेस. तेव्हा लगेच रिया रडकुंडीला आलेली असते. तर इकडे रवी घरी सुद्धा गेलेला नसतो. रिया मीराला फोन करते आणि मीराला विचारते, मीरा वहिनी रवी आलाय का घरी? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही रवी नाही आला घरी. आणि खरं सांगू का, रवी भाऊजी तर तिथेच आहेत ना. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही ना, रवी तर गायब झालाय, मलाच कळत नाही तो कुठे गेला. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय रवी भाऊजी गायब झालेत? तेव्हा सत्या बोलतो, रव्या गायब झालाय, कुठे गायब झाला? विचार तिला विचार. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रिया बोलते, मला नाही माहिती, आमच्यात थोडासा वाद झाला, मी त्याची बाजू समजून घेतली नाही म्हणून तो माझ्यावरती चिडला. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तू शांत हो, काय झालंय मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस ना तर बरं होईल, खरंच खरंच मला प्लीज सांग काय झालं. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा रिया सगळं सांगते, या सर्व गोष्टींना तुम्हीच कारणीभूत आहात, तुमच्यामुळेच ह्या सर्व गोष्टी घडल्या, तुम्हीच जबाबदार आहात. तेव्हा मीरा बोलते, रिया आम्ही काय केलंय की तू आमच्यावरती असे आरोप करतेस? रिया ग जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, रिया तू आमच्यावरती आरोप करतेस पण जरा विचार कर, आम्ही खरोखर या गोष्टीसाठी कारणीभूत आहोत? रिया तूच विचार कर आणि मग माझ्याशी या पद्धतीने बोल. रिया खरं सांगायचं तर तू आमची सुद्धा बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होतीस, पण तू मात्र आमची बाजू ऐकून घेतली नाहीस. मी नाही असं म्हणत की तू तुझ्या डॅडची बाजू घेऊ नकोस, पण तुझे डॅड प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याच्या वाटेला जातात. रिया तू आमच्यावरतीच जर का आरोप करत असशील ना तर प्लीज मला फोन करू नकोस. आणि राहिला रवी भाऊजींचा प्रश्न, तर मी स्वतः रवी भाऊजींना शोधून काढेन, पण रवी भाऊजी तिथे राहायला येणार नाहीत, कारण त्यांचा स्वाभिमान तू कधी ओळखलासच नाहीस. अरे तुझे डॅड मुद्दामून हे सर्व करतायत, रवी भाऊजींना या घरापासून तोडण्याचा प्रयत्न करतायत आणि तुला हे पटतंय रिया? रिया बोल ना. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी तू सुद्धा असं बोलतेस? त्यावेळेला मीरा बोलते, काय झालं रिया, माझं बोलणं तुला पटलं नाही का? रिया नाही पटणार, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, माझं बोलणं काही चुकीचं नाहीये, माझं बोलणं अगदी योग्य आहे. आता तू विश्वास ठेवायचा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, बस झालं, मी विश्वास ठेवायचा म्हणजे काय, सत्यादादाची चुकी नाही का? तेव्हा लगेच रिया असं बोलताच मीरा बोलते, अजिबात नाही, यांची चुकी नाही, रिया, मी खूप यांना कंट्रोल केलं होतं, यांनी मौन व्रत सुद्धा धरलं होतं, अजिबात ते माझ्या शब्दाबाहेर नव्हते, पण त्यांना उचकवण्याचं काम तुझ्या डॅडनी केलं आणि माझ्या नवऱ्याची चुकी नसताना मी कधीच कधीच त्यांना दोष देणार नाही. आणि रिया, तू जर का त्यांना दोष द्यायला फोन केला असशील ना तर फोन ठेव. तेव्हा मात्र रिया रागाने फोन ठेवते. तेव्हा विक्रांत बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच रिया बोलते, सगळं विरुद्ध घडतंय, मला कळतच नाहीये काय करावं ते, समजतच नाहीये. पण काही करून मला एका गोष्टीची आता काळजी घ्यावी लागणार. पहिल्यांदा मला रवीला शोधावं लागणार. तेव्हा विक्रांत बोलतो, जाऊ देत ना, तो स्वतःच्या ह्याने गेलाय ना, अगं त्याला तुझी गरज नाहीये. अगं त्याचं जर का तुझ्यावरती प्रेम असतं तर तो असा सोडून गेलाच नसता. तेव्हा रिया बोलते, डॅड प्लीज, रवीचं माझ्यावरती किती प्रेम आहे ना याची पोचपावती मला तुझ्याकडून नको आहे. प्लीज डॅड, मला माहिती आहे रवीचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. आणि रवी आता घरीसुद्धा गेला नाही याचा अर्थ त्यांनी मला सुद्धा दुखावलेलं नाही आहे. प्लीज जरा शांत बसशील? तेव्हा शलाका बोलते, रिया तू शांत हो, तू कशाला स्वतः हायपर होतेस? तर इकडे मीराने सगळ्यांना सांगितलेलं असतं. त्यावेळेला निरूपा मोठमोठ्याने धिंगाणाच घालते. ती म्हणते, या सर्व गोष्टींना हा सत्याच जबाबदार आहे, या दोघांमुळेच ह्या गोष्टी घडतात. पनवती आहेत पनवती, कशाला प्रत्येक वेळेला नको नको त्या गोष्टींमध्ये तुम्हाला लुडबुड करायला पाहिजे. मी सांगत होते त्या फंक्शनला याला आणू नका, पण तरी सुद्धा तुम्ही हट्ट धरलात. बघितलं काय झालं ते? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, अगं निरूपा असं का वागतेस तू? निरूपा असं वागून तुला काय मिळतंय? का प्रत्येक वेळेला तू त्यालाच दोष देतेस? अगं त्या बिचाऱ्याने काय केलंय असं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्हाला त्याच्यातलं खोटं वागणं दिसणारच नाही हो, तुम्हाला त्याचं चांगलंच वागणं समजतं. अहो त्याला काय गरज होती त्या विक्रांत ढवळीकरला तुडवायची? त्याने जर का त्याला तुडवलं नसतं तर हे सर्व झालंच नसतं. माझा रव्या कुठे आहे काय माहिती? माझ्या रव्याला काही करून तुम्ही इथे लवकरात लवकर हजर करा, नाहीतर मी काय करेन ते बघा. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, ए निरूपा गप्प बस, उगाच नाटकं करू नकोस, तुझा काय बबड्या नाहीये तो. आणि रवीवरती ना माझा पूर्ण विश्वास आहे, तो असं काही करणार नाही, तू फक्त स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या पण आपल्याला लवकरात लवकर रव्याला शोधलं पाहिजे, नाहीतर तो कुठे गेला हे समजणार नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रवी इकडे स्वतःशीच बोलत असतो, काय करू मी, मला तर सगळ्या बाजूनीच अगदी अडकल्यासारखं झालंय, घरात सुद्धा जाऊ शकत नाही. घरात गेलं तर रियाला वाईट वाटेल, असं वाटेल की तिच्या बाजूने मी नाहीये. आणि इकडे सत्यादादाची बाजू बरोबर असताना सुद्धा त्याची मी बाजू घेऊ शकत नाही, त्यापेक्षा इथेच रस्त्यावरतीच बसतो.
तर इकडे मीरा म्हणत असते, हे सर्व आता बंद करा, आपल्याला जास्त इम्पॉर्टंट काय आहे तर रवी भाऊजींना शोधणं आणि ते काम आपण आधी करूया, प्लीज प्लीज आपण रवी भाऊजींना शोधूया. तेव्हा लगेच पंकज आणि देविका बोलतात, अरे गप्प बसा रे, तुमची नाटकं बंद करा, आम्हाला काही कळत नाही का, आम्हाला सगळं समजतंय आणि आता मात्र एक गोष्ट कळून चुकले ती म्हणजे तुम्ही कसे आहात ते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का बबड्या, मग ठीक आहे हा, जा तूच तुझ्या भावाला शोधून आण, जा जा. धूमकेतू चल आपण शांतपणे झोपूया, आपल्याला काळजी करायची काही एक गरज नाही, यांची माणसं आहेत ना ती बघतील. बाप अरे चल तू पण शांतपणे झोप. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अरे पण सत्यजीत. तेव्हा सत्या बोलतो, तू नको काळजी करू, झोप, निरूपा देविका आणि बाबड्या शोधतील ना रव्या कुठं आहे ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए सत्या जास्त शानपणा करू नकोस, काही करून माझ्या रव्याला लवकरात लवकर हजर कर, नाहीतर तुझी अवस्था खरंच खूप बिकट करेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई बस झाला, अति होतंय आता, ऐकून घेतोय म्हणून काही ऐकून घेणार नाही. सासूबाई तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही, तरी सुद्धा मला शांत बसावं लागतंय, पण हे अति वागणं होतंय सासूबाई, बंद करा तुमचं हे खोटं खोटं वागणं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा माझ्याशी असं नाही बोलायचं. त्यावेळेला मीरा बोलते, मग आमच्याशी सुद्धा असं नाही बोलायचं, आमच्याशी सुद्धा नीट बोलायचं, आणि जर का बोलता येत नसेल ना तर तोंड बंद ठेवायचं. मी आधीच सांगते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, पुरे झाला आता, काही करून रव्याला शोधा, बाकी काही मला ऐकायचं नाही. तेवढ्यात इकडे शलाका विक्रांतला म्हणते, अरे कुठे गेला असेल तो? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, जाऊ देत ना, नाहीतरी मला त्या मुलाशी संबंध ठेवायचाच नव्हता, मला आपली रिया इथे पाहिजे होती आणि ती आले. तेव्हा लगेच शलाका बोलते, रियाचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि मला नाही वाटत ती त्याच्याशिवाय राहू शकते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ते तिचं ती बघेल, तिला जर का एवढीच मस्ती असेल तर मात्र मला तिच्याशी रूडली वागावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गायब झालेल्या रवीला मीरा सत्या शोधू शकतील का आणि रिया कायमची रवीच्या घरी राहायला येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.